आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उद्या पुण्याजवळील खडकवासला येथील राष्ट्रीय संरक्षण अकादमी येथे श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांच्या पुतळ्याचं अनावरण करणार आहेत. तर या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह वरिष्ठ मान्यवर उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांचं कार्य अविस्मरणीय आहे, कारण खडकवासला धरण, कात्रज बोगदा, बंड गार्डन पूल, पुण्यात मुलींची पहिली शाळा तसेच वंचितांसाठी त्यांचं योगदान मोठं असल्यामुळं पुणे रेल्वे स्टेशनला महात्मा ज्योतिराव फुले यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी महात्मा फुले मंडळ ट्रस्टचे कार्यकारिणी अध्यक्ष मधुकर राऊत आदींनी निवेदनाद्वारे केली आहे. तर याबाबतचे निवेदन पंतप्रधान, रेल्वे मंत्री तसेच रेल्वे मंत्रालय यांनाही पाठवण्यात आलंय. राज्यात ट्रक, टँकरसह प्रवासी आणि मालवाहतूकदार संघटनांनी पुकारलेल्या संपामध्ये आता पुणे डिस्ट्रिक्ट लक्झरी बस असोसिएशननं आज मध्यरात्रीपासून संपूर्ण चार्ट बुकिंग सेवा बंद ठेवून संपामध्ये सहभागी होण्याची घोषणा केली आहे. पार्किंगच्या समस्येचे निराकरण, शहर वाहतूक विभागाकडून होणारी ई चलन संबंधित कारवाई आणि प्रवासी पिकअप संदर्भातील अडचणी या मुद्द्यांमुळे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही बेमुदत संपाची घोषणा करत असल्याचं वाहतूकदारांनी स्पष्ट केलंय. शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांच्यासह काल भाजपचे आमदार अमित गोरखे आणि उमा खापरे यांनी पिंपरी चिंचवड महापालिकेचा मसुदा विकास आराखडा रद्द करण्याची मागणी करत असताना म्हटलंय की डीपीचा मसुदा नागरिकांच्या हिताच्या विरुद्ध आहे आणि तो बांधकाम व्यावसायिकांच्या बाजूने आहे. उत्तरात राज्य सरकारनं सांगितलंय की डीपी मंजूर करताना कोणत्याही नागरिकांवर अन्याय होणार नाही याची खात्री केली जाणार असल्याचं सांगण्यात आलंय. शारीरिक, मानसिक, सामाजिक व आध्यात्मिक निरोगी असणं म्हणजे आरोग्य अशी व्याख्या जागतिक आरोग्य संघटना करत असते. मात्र अजूनही भारतीय महिलांना खास करून ग्रामीण भागात आरोग्याच्या सुविधा मिळत नाहीयेत. याबाबत जागृती नाही, मग मानसिक आरोग्याचा विचार तर दूरच आहे. त्यामुळे महिलांनी आरोग्याकडे लक्ष द्यायला हवं, त्यांचे आरोग्य उत्तम हवं हा विचारच आपल्याकडे अजून रुजलेला नाहीये, अशी खंत राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी व्यक्त केलाय.
आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या लाखो भाविकांच्या सोयीसाठी पुणे विभागातून एकूण तीनशे पंचवीस जादा बसेस पंढरपूरसाठी सोडण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. तर भाविकांना सुकर आणि सुरक्षित प्रवास उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने हे नियोजन करण्यात आलंय. तर प्रादेशिक कार्यालयाकडून यावर्षी नागपूर व अमरावती विभागाचे एकशे पन्नास बस पुणे विभागाला वाहतूक करण्यासाठी मिळणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून धरण क्षेत्र आणि डोंगरमाथा परिसरात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे पाण्याबरोबरच माती, गाळ धरणात येतोय. परिणामी धरणाच्या पाण्यात गढूळपणा वाढल्यानं नागरिकांकडून खराब पाणी येत असल्याच्या तक्रारींमध्येही वाढ झाली आहे. तर पाणी शुद्ध करण्यासाठी महापालिका आवश्यक काळजी घेत असून नागरिकांनी पाणी उकळून आणि गाळून प्यावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. कुंडमळा येथील दुर्घटनेनंतर जिल्ह्यातील धोकादायक व अतिधोकादायक जुने पूल, साकव, रस्ते, इमारती, वाडे, जाहिरात फलक, रेल्वे पुलांचं बांधकाम तपासणीचा अहवाल सात दिवसांत सादर करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले होते. परंतु या आदेशाला पंधरा दिवस उलटून गेले तर राज्य परिवहन महामंडळ वगळता एकाही यंत्रणेनं अहवाल सादर केला नाहीये. तर यावर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी त्यांना पुन्हा एकदा दहा दिवसांचा अवधी वाढवून दिलाय. नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या संबंधित यंत्रणांवर कारवाई करण्याऐवजी जिल्हाधिकारी त्यांना पाठीशी घालत असल्याचं आश्चर्य व्यक्त होताना दिसतंय. पुणे जिल्ह्यातील एकूण नोंदणीकृत दहा लाख शेतकऱ्यांपैकी केवळ सहा लाख शेतकरी प्रत्यक्ष शेती करत असल्याचं ॲग्रीस्टॅक योजनेच्या तपशिलावरून समोर आलंय. तर जिल्ह्यातील केवळ सहा लाख शेतकऱ्यांनीच ॲग्रीस्टॅक ओळख क्रमांक घेतलाय. त्यामुळे उर्वरित चार लाख बारा हजार चारशे चौदा नागरिकांच्या नावावर शेती असली तरी ते शेती करत नसल्याचं जिल्हा प्रशासनाने जमावबंदी आयुक्तांना कळवलंय. पुणे शहरातील कोंढवा परिसरात एका उच्च भू सोसायटीमध्ये राहणाऱ्या बावीस वर्षीय तरुणीवर काल रात्री साडेसातच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. आरोपीने स्वतःला कुरिअर बॉय असल्याचं सांगून सोसायटीमध्ये प्रवेश केला. त्यानंतर दरवाजावर पोहोचल्यावर त्यांनी पीडित महिलेला बँकेचं कुरिअर आहे सांगून जबरदस्तीने घरात शिरून तिच्यावरती बलात्कार केलाय. तर या आरोपीचा शोध काढण्यासाठी पोलिसांची दहा पथकं कार्यरत करण्यात आली आहे. या बातमीसह पुणे कनेक्ट मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.